नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. रब्बी पीक विमा दोन हजार पंचवीस या ठिकाणी भरणं चालू आहे आणि त्याची शेवटची डेटही आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर अजूनपर्यंत रब्बीचा पीक विमा भरलेला नसेल तर तुम्हाला कसा भरायचा आहे, घरबसल्या तुम्ही ऑनलाईनमध्ये कसे भरू शकतात याचा व्हिडिओ या ठिकाणी मी तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा पीक विमा जो आहे तो या ठिकाणी भरून घ्या. अशाच पद्धतीच्या नेक्स्ट अपडेटसाठी या ठिकाणी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला पीक विमाच्या वेबसाईटवरती यायचं आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. फार्मर कॉर्नरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्यामध्ये लॉग इन टू फार्मर किंवा या ठिकाणी क्रिएट फार्मर जर तुमचं अकाउंट नसेल तर करा. तर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन फार्मरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा थोडा वेळ घेईल या ठिकाणी उघडायला, या ठिकाणी वेबसाईट उघडायला. त्याच्यानंतर उघडल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर स्टेटमध्ये आपल्याला आपलं महाराष्ट्र स्टेट या ठिकाणी तुम्हाला खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र स्टेटवरती या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली बघा दोन हजार पंचवीस रब्बी प्रधानमंत्री फसल बीमा योजना याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, रब्बीवरती करा. या ठिकाणी लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला वरती ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा खाली वेगवेगळे डॅश दिसतील तुम्हाला, ॲप्लिकेशन फॉर्म किंवा इतर पेड ॲप्लिकेशन. तर ॲप्लिकेशन फॉर्मवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघा वरती सगळी माहिती दिलेली असेल, महाराष्ट्र फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म असेल, त्यामध्ये महाराष्ट्र रब्बी प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार पंचवीस बँक डिटेल दिले असतील तर I F C कोडवरती येस वरती क्लिक करा. तुम्ही तुमच्या बँकेचा जो आहे तो I F C code या ठिकाणी टाकून द्या. आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर बघा पुढं तुमचं स्टेटचं नाव येईल, त्यानंतर तुमचं बँक अकाउंट कोणत्या जिल्ह्यातलं आहे, कोणत्या बँक आहे या ठिकाणी आणि ब्रँच कुठली आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसून जाईल. खाली बघा तुम्हाला अकाउंट टाईप विचारलं जाईल, सेव्हिंग अकाउंट असेल या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे सेव्हिंग अकाउंट आहे या ठिकाणी पूर्णपणे टाईप करायचं आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे की चुकून देऊ नका. टाईप केल्याच्या नंतर पुन्हा कन्फर्म या ठिकाणी पुढच्या याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. या ठिकाणी बघा अकाउंट नंबर जर चुकला तुम्हाला तर या ठिकाणी जे अनुदान आहे ते दुसऱ्याच अकाउंटला जाईल. त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचं जे अकाउंट नंबर आहे सेव्हिंग ते व्हेरीफाय करूनच या ठिकाणी टाका आणि व्हेरीफाय करा. पुढे या ठिकाणी तुम्हाला चेक बँक डिटेल्स आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी बघा फार्मरचे डिटेल आले आहेत, जे बँक अकाउंट आपण टाकलेलं आहे, नेम असेल तुमचं, पासबुकवरला आधाराचं नाव असेल, आधार I D असेल, त्यानंतर तुमचा फार्मर I D असेल, रिलेशन टाईप असेल तुमचं व्यक्तीसोबत आणि मोबाईल नंबर, एज, जेंडर. या ठिकाणी बघा कास्ट कॅटेगरी दिली असेल किंवा या ठिकाणी मेल असेल, फिमेल असेल किंवा अदर ते सिलेक्ट करून घ्या. कास्ट कॅटेगरी तुमची कोणती आहे, O B C, general, S C, S T ते सिलेक्ट करा आणि फार्मर टाईप कोणता आहे, स्मॉल, मार्जिनल किंवा अदर या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. या ठिकाणी बघा मोबाईल नंबरवरती व्हेरीफायवरती क्लिक करा. या ठिकाणी अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे या ठिकाणी आणि कॅप्चा भरल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुम्ही व्हेरीफायवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी जाईल आधारशी रिलेटेड असलेल्या. आलेला ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते प्रविष्ट करायचं आहे.
ओ टी पी जो आहे तो तुम्हाला आल्याच्या नंतर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचं व्हेरीफाय झालेला आहे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड सुद्धा. खाली रेसिडेन्शियल ॲड्रेस असेल तुमचं, स्टेट, डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट असेल किंवा विलेज असेल आणि खाली पिनकोड दिलेला असेल. त्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला, नॉमिनी डिटेल दिलेले असतील तर तुम्ही बॉक्सवरती क्लिक करा, नंतर भरायचे असतील तर, किंवा भरून सबमिट आणि कंटिन्यूवरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला सबमिट आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल. खाली या ठिकाणी बघा आपलं नवीन पेज ओपन झालेलं आहे. क्रॉप डिटेल आपल्याला भरायच्यात. वरती स्क्रोल करा. केल्यानंतर बघा वरती या ठिकाणी क्रॉप डिटेल्स म्हणून या ठिकाणी दिलेला असेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचे डिस्ट्रिक्ट जे आहे, स्टेट सिलेक्ट असेल, आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता व्यवस्थितरित्या या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रेव्हेन्यू सर्कल तुमचं कोणतं आहे तुमच्या जिल्ह्यासाठी आणि तालुक्यासाठी ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत कोणती येते तुमच्या गावाला ते सिलेक्ट करा. तुमच्या नावाने असू शकते किंवा बाजूच्या गावाने. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं गावाचं नाव सुद्धा सिलेक्ट करायचं आहे. खाली यायचं आहे तुम्हाला, त्या ह्या डिटेल्स भरल्याच्या नंतर खाली स्क्रोल करा. मिक्स क्रॉपिंग असेल तर मिक्स असेल तर मिक्सवर क्लिक करा, नसेल तर नाही म्हणून या ठिकाणी सोडून द्या. खाली तुम्हाला क्रॉपवरती सिलेक्ट करायचं आहे. गहू, हरभरा आणि या ठिकाणी बघा ज्वार किंवा बाजरा यांचंच या ठिकाणी जे आहे क्रॉप आहे दाखवत आहे. तुम्हाला याच्यापैकी जे असेल तुमचं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी पुढे बघा सोविंग डेट दिलेली आहे, कधी लावलंय तुम्ही, तर ती डेट सुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करा. तुम्हाला तुमचा सर्वे नंबर म्हणजे गट नंबर टाकायचा आहे, नंतर खाते क्रमांक टाकायचा आहे. गट नंबर बदलू शकतो, खाते क्रमांक बदलत नाही. नंतर व्हेरीफाय वरती क्लिक करा. तुम्हाला तुमचं नाव आणि डिटेल्स या ठिकाणी जमिनीचा एरिया सगळा येऊन जाईल. बॉक्सवरती क्लिक करा आणि खाली या ठिकाणी बघा तुम्हाला सबमिट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही तुमचे डिटेल्स आलेले असतील फार्मरचे ते बघून घ्यायचे. सगळे डिटेल या ठिकाणी ऍड झाल्यावर लक्षात घ्या तुम्हाला या ठिकाणी एक मेजर चेंज करायचा आहे. तो चेंज जर तुम्ही नाही केला तर तुम्हाला अनुदान येऊ शकत नाही. या ठिकाणी बरेच शेतकरी जे आहेत ते संपूर्ण एरिया लावतात जेवढा आहे तेवढा, त्यामध्ये तुम्हाला थोडासा एरिया तुमचा कमी करायचा आहे. लक्षात घ्या, कधी पण तुम्हाला एरिया कमी करून ऍड क्रॉपवरती खाली क्लिक करायचं आहे. तुमचं या ठिकाणी संपूर्ण डिटेल ऍड झालेले आहेत का नाही तुम्हाला खाली यायचंय. खाली आल्याच्या नंतर बघा त्या ठिकाणी तुमचे सगळे डिटेल ऍड झालेले आहेत. लक्षात घ्या, त्या गटामध्ये किती हेक्टर जमीन आहे तुमची त्यानुसार तुम्ही थोडीशी या ठिकाणी कमी करूनच लावायची आहे. जर तुम्ही तसं केलं नाही आणि पूर्ण जमीन जर लावली तर तुम्हाला अनुदान येणार नाहीये. तर त्या पद्धतीने तुम्हाला चालायचंय. या ठिकाणी जर अजून तुम्हाला या ठिकाणी कोणतं गट त्या गटामध्ये किंवा इतर गटामध्ये तुम्हाला अजून या ठिकाणी लावायचे असतील क्रॉप तर ते तुम्ही सिलेक्ट करायचंय. केल्याच्या नंतर या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला चेक करून घ्या कोणत्या गटामध्ये काय लावताय.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा डेट त्याची सोविंगची सिलेक्ट करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला सर्वे नंबर सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमचा खाते क्रमांक सिलेक्ट करा, व्हेरीफायवरती क्लिक करा, बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सबमिटवरती तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला एरिया जो आहे तो पुन्हा एकदा थोडा या ठिकाणी जो असेल त्या हेक्टरपेक्षा थोडा कमी या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे प्रत्येक वेळी आणि ॲड क्रॉपवरती करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी बघा तुमचे डिटेल ॲड झालेले आहेत. सर्व तुमचे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सगळ्या गटांमध्ये जेवढ्यामध्ये तुम्हाला लावायचे ते सगळे ॲड करून घ्या. या ठिकाणी बघा आपण जे आहे ते या ठिकाणी सर्व पद्धतीने या गटांमध्ये सर्व ॲड केलेलं आहे. या ठिकाणी सर्व माहिती ॲड झाली आहे का नाही तुम्ही एकदा क्रॉस व्हेरीफाय करा. या ठिकाणी पूर्ण जे तुमचे क्रॉप आहेत ते आले आहेत का नाही, तुमचे गट नंबर या ठिकाणी आणि खाते क्रमांक व्यवस्थित आहे का नाही, त्याच पद्धतीने तुम्ही जो एरिया भरलेला आहे तो या ठिकाणी आहे का नाही. या ठिकाणी तुम्हाला टोटल प्रीमियम दिसून जाईल. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पासबुक असेल तुमचं किंवा या ठिकाणी लँड रेकॉर्ड असेल किंवा सोविंग सर्टिफिकेट असेल, पीक पेरा म्हणतो आपण त्याला, किंवा टेनंट सर्टिफिकेट. यामध्ये दोन कंपल्सरी आहेत, पासबुक आणि या ठिकाणी लँड रेकॉर्ड. लँड रेकॉर्डमध्ये तुम्हाला आठ लागेल, तर तुम्हाला डिजिटल आठ लागणार आहे. तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन कसा काढायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर तुम्हाला लेटेस्टमधलाच या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी बघा पासबुकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं पासबुक जे आहे ते या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचं आहे. अपलोड करा, त्यानंतरच तुमचं अपलोड होईल. त्यानंतर तुम्हाला जे आपण आठ अ डाउनलोड केला आहे या ठिकाणी वेबसाईटवरून, तुम्हाला तो आठ या ठिकाणी अपलोड करायचा आहे. क्लिक केल्यानंतर अपलोडवरती क्लिक करा, तुमचा जो आठ आहे तो सुद्धा या ठिकाणी राईट क्लिक झाल्यानंतर तुमचा अपलोड झालेला असेल. या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर तुम्हाला प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सगळी माहिती जी आहे आपण जी ऑनलाईनमध्ये भरलेली आहे, या ठिकाणी तुमचे क्रॉप असेल, हे एरिया वाईज असेल किंवा या ठिकाणी तुमचे सर्व नाव, गाव, जिल्हा, ग्रामपंचायत, या ठिकाणी रेव्हेन्यू सर्कल सगळी माहिती असेल. त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही मेक पेमेंट लगेच करू शकता किंवा पे लेटरवर सुद्धा क्लिक करू शकतात. वरती तुम्हाला या ठिकाणी किती पे करायचं दिसून जाईल. या ठिकाणी बघा तुम्ही पे लेटर केलं तर अशा पद्धतीने नंतर तुम्हाला वापस जे अनपेड असेल त्याच्यावरती क्लिक करून यावर प्ले पे करायचंय. मेक पेमेंटवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल येईल. मेक पेमेंटवरती क्लिक करा. केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट तुमची वेबसाईटवर ओपन होईल. तुम्हाला पेमेंट या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. मी सी एस सी थ्रू करतोय त्यामुळे सी एस सीचं या ठिकाणी पेमेंट दाखवतोय. या ठिकाणी बघा तुम्हाला पेमेंट झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमची जी रिसिप्ट आहे ती डाउनलोड करायची आहे आणि सेव्ह करायची आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमची सगळी माहिती या ठिकाणी भरायची आहे, व्यवस्थितरित्या ऍड करायची आहे आणि शेवटी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं जे आहे या ठिकाणी पेमेंट रिसिप्ट या ठिकाणी तुम्ही पीडीएफ स्वरूपात जमा करू शकतात किंवा त्याची प्रिंट काढून सुद्धा तुम्ही स्वतःकडे ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला पीक विमा भरायचा आहे. याच्या नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.